हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे संडे आणि यांना सुट्टी होती आणि मागच्या खिडकीमध्ये, किचनच्या मागची जी खिडकी आहे, तर तिथे खूप जास्त असे टणटणी आणि नाही का म्हणजे अशी झुडपं खूप आलेली होती आणि ते म्हणलं काढून टाका, कारण तिथे मग घूस वगैरे फिरत असते, उंदीर घूस हे फिरत असतात आणि शेवटी किचनची खिडकी त्यामुळे ती ओपन राहतेच. तरी मी जेव्हा काम करत असते तेव्हाच ती ओपन ठेवते, नाहीतर मग ती बंद करून ठेवत असते. पण शेवटी नाही का प्रत्येक वेळेला आपण कंटिन्यू तिथे लक्ष नाही ठेवू शकत ना, मग अधूनमधून आम्ही तिथलं साफसफाई करतो. तर हे आता बऱ्याच दिवसामध्ये काढलेलं नव्हतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी वाढलेलं होतं. तर ह्यांना म्हटलं की आज आहे वेळ तुमच्याकडे, तर प्लीज तेवढं काढून देताल का, थोडंसं असं लाडीगोडी लावून तेवढं काम आज मी त्यांच्याकडून करून घेतलं. तर रविवार दुपारची वेळ आहे ही आणि चिनुल्याला पण बाबाच्या सोबत काम करायचं होतं. असं होतं की इथे मागच्या बाजूला जाता येत नाही, खूप रिस्की आहे, जाता येत नाही, त्याच्यामुळं उतरून ते काढणं शक्य नाही आहे. एका साईडने असं मग तिथे विळा बांधलेला आहे आम्ही काठीला आणि त्याने फक्त ते तोडतो. तर प्रत्येक वेळेला असंच काढतो, असं शक्यच होत नाही की तिथे जायला, म्हणजे उभे राहायला चान्सच नाही आहे तिथं. आणि त्याच्यामुळे ही साफसफाई जी मागच्या बाजूची आहे ना ती पूर्ण अशी करता येत नाही, पण जेवढी शक्य आहे ना तेवढी साफसफाई करतच असतो, कारण ते तेवढं महत्त्वाचं पण आहे नाही का, गरजेचं पण आहे आपल्या. तर तशी साफसफाई वगैरे चाललेलीच असते. तसंच आजच्या रविवारी पण मग ते करायला घेतलं. खूप गवत वगैरे वाढलेलं होतं ना आणि मध्ये पाऊस पडला ना तर त्याच्यामुळे तर खूप जास्तच वाढलं. पाऊस म्हणजे ही जागा अशी आहे की तिथे अजिबात पाणी पडत नाही किंवा तिथे पाणी म्हणजे नाहीच, तरीसुद्धा तिथे झुडपं एवढी मोठी मोठी येतात. आता इथे बघा ना, हे झाड पार अगदी बिल्डिंगच्या ती खिडकी आहे ना तर तिथे गेलेलं आहे. इतकं असं त्याच्यामध्ये घुसतं, पण लोकं ते काढायचे कष्ट घेत नाहीत. त्यांच्या खिडकीतून काढायला ते अगदी सोपं आहे, अगदी मुळासकट ते उखडता येईल. त्याचबरोबर इथे एक फणसाचं झाड आणि एक जांभळाचं झाड पण आलं. कसं काय आलं माहीत नाही, काय माहिती, पण फणसाचं आणि जांभळाचं झाड तिथं आलं. तर म्हणलं पहिलं ते काढून टाका, कारण नको म्हणलं तिथे नको ती झाडं. तर त्याच्यामुळं ते पण काढून टाकलं तिथलं. आणि बघा ना आता त्या खिडकीमध्ये अगदी ते घुसलेलं आहे ते झाड, तरीसुद्धा लोकं ते काढायचे कष्टच घेत नाहीत. त्यापेक्षा आम्ही खिडकी बंद ठेवू पण आम्ही ते काढणार नाही <laughs> असं येते. तर त्याच्यामुळं ते तिकड ते मागच्या बाजूचे लोक तर काढणार नाहीत म्हटल्यावर ते आपल्यालाच काढणं येते, त्यामुळं मग ते केलं. त्यानंतर मग दोन नारळ होते ते सोलायचे बाकी होते, तर ह्यांना म्हटलं ते पण सोलून ठेवा, म्हणजे लागतात फोडायला तेव्हा एवढे कष्ट घ्यावे लागत नाहीत ना. मग चिनुल्या पण बसलेला होता नारळ घेऊन आणि त्याचं पण चाललेलं होतं की मला पण बाबासारखंच असं करायचं आहे. तर त्याने काय केली, त्याची जी हॉकी स्टिक आहे त्याच्या मागचा दांडा काढला आणि त्याने तो हे करत होता, नारळ सोलत होता. तर इथे बघा, सेम जसे ते करतायत ना, अगदी तसंच्या तसं तो पण करत होता. त्याच पद्धतीने त्याला पण नारळ सोलायचे होते, कारण त्याला हॉकी स्टिक आहे आणि त्याने आपण हॉकी खेळतो हे नाही कळलेलं, पण अशीच कुठली तरी गोष्ट की त्याने नारळ पण सोलला जातो, तर ते मात्र त्याला परफेक्टली कळलेले, त्याच्यामुळं त्यांनी हॉकी स्टिक खरं तर घेतलेली होती. आणि आता बसलेला आहे, एक बाबांनी नारळ घेतला आणि एक त्यांनी चिनूने नारळ घेतला आणि दोघं असे सोलायला लागले तो नारळ. तर फक्त यांना म्हणलं की नाही का थोडंसं हळू करा, तर नारळ वगैरे मस्तपैकी त्यांनी मला सोलून दिले. त्याच्यानंतर माझं असं झालं, अचानक ठरलं की म्हणलं आज हळदी कुंकू आणि चिनूचं बोरनान पण करायचं बाकी होतं, तर म्हटलं आपण ते करून टाकूयात. मग म्हटलं आता लोक घरामध्ये येणार आणि आपलं घर छान दिसलं पाहिजे, स्वच्छ दिसलं पाहिजे. मग माझी साफसफाई चालू झाली, माझ्यासोबत यांची पण साफसफाई चालू झाली आणि त्याचबरोबर त्यांनी थोडीशी मदत केली मला की नाही का काही गोष्टी काढायच्या ज्या वरणी होत्या त्या काढल्या किंवा अशी म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये साफसफाईला मदत केली त्यांनी. चिनुल्याची पण खूप जास्त मदत होते, आम्ही दोघं काम करत असतो तर मग चिनुल्या पण खूप काम करत असतो. आणि बघा साधारण 5:15 वगैरे वाजलेले आहेत घड्याळामध्ये आणि आमची साफसफाई चालू झालेली आहे, कारण छान दिसलं पाहिजे. प्रत्येकालाच वाटतं ना की कोणी घरात आलं तरी आपलं घर हे छान दिसलं पाहिजे, स्वच्छ दिसलं पाहिजे. तसंच माझं पण आहे. तर सकाळी तर सगळं पुसून वगैरे झालेलं होतं, परत मी सगळं चालू केलं, पुसणं वगैरे सगळं चालू केलं. हे इथे थोडंफार धूळ वगैरे कुठे असं म्हणलं दिसता कामा नये, त्याच्यामुळं मग सगळी साफसफाई केली. त्यात खेकड आणलेली होती, तर ती एक जिवंत खेकड चिनूला खेळत होता आणि त्याला इतकी मज्जा वाटत होती, सांगू तुम्हाला, खूप भारी वाटत होतं त्याला. आणि त्याने दारामध्ये त्याला दोरा बांधून वगैरे ती खेकड खेळायला चालू केलं होतं. त्यानंतर खाली जाऊन मग पहिल्यांदा वाण घेऊन आलो, कारण मी काहीच तयारी केलेली नव्हती, अचानक ठरलं माझं. मग वाण घेऊन आलो, त्याचबरोबर चिनुल्याचं बोरनान करायचं आहे तर त्याचं जे साहित्य आहे ते पण घेऊन आले. तर वाणासाठी ह्या वेळेला मी असे वाट्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा मोठ्या साईजच्या ह्या वाट्या आहेत, पण ह्या वेळेला आणलेल्या आहेत मी. आणि अचानक ठरलं त्यामुळं मला असं प्री प्लॅनिंग काहीच करता आलं नाही की कसं करूयात, कारण मला पुढच्या रविवारी करायचं होतं, पण पुढच्या रविवारी थोडंसं काम असल्यामुळे मग ह्याच रविवारी मी उरकून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग चिनूच्या बोरणांचं साहित्य पण थोडंफार आणून घेतलं, जे मला अगदी पटकन पटकन अवेलेबल झालं, शोधलं तसं. आणि बोरं, बापरे, बोरं इतकी महाग आहेत ना, आणि बोरं मला कुठेच नाही मिळाली, एकाच ठिकाणी फक्त मंडईमध्ये मला बोरं मिळाली. मी खरं तर ती छोटीवाली बोरं नाही का असतात ती बोरं शोधत होते, जी आंबट गोड छानपैकी लागतात ती, पण नाही मिळाली. त्यानंतर मग थोडंसं म्हणलं डेकोरेट करूयात, तर त्यासाठी मग घोटीव पेपर वगैरे अशी मी तयारी करून घेतली.